श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
मोदीखाना परिसरातील गवळी समाज सांस्कृतिक भवन उभारणीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार व खासदार सुनील तटकरे यांच्या विशेष निधीतून मिळालेल्या 50 लाखांच्या निधीअंतर्गत स्लॅब टाकणीचा भव्य शुभारंभ उत्साहात पार पडला. या प्रकल्पासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, नगरसेवक नागेश गायकवाड यांनी विशेष पुढाकार घेतला. शुभारंभ कार्यक्रमाला गवळी समाजाचे पदाधिकारी आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. या सांस्कृतिक भवनामुळे समाजातील बांधवांना कमी दरात कार्यक्रम आयोजित करण्याची सुविधा मिळणार असून समाजातील ऐक्य आणि सांस्कृतिक उपक्रमांना नवीन चालना मिळणार आहे. समाजाच्या वतीने किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांचे मनःपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले.
आज गवळी समाजाच्या सांस्कृतिक भवनाच्या स्लॅबच्या कामाच्या शुभारंभ प्रसंगी आज या ठिकाणी समाजाचे प्रमुख वैजनाथ अण्णा गवळी, मोहन फुले, नाना कलाकते, मारुती दिवटे, अमर नायकू, मयूर एंबोळी, मनोज उच्चे, गणेश गडप्पा, सुभाष दिवटे, निखिल उच्चे आणि सर्व गवळी समाजातील बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने आज उपस्थित आहे. राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, खासदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्या माध्यमातून सोलापूर शहरामध्ये गवळी समाज सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी 50 लाख रुपये रकमेच्या निधीची तरतूद मी आणि माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड आम्हा दोघांच्याही विशेष प्रयत्नातून सोलापूर शहरात या ठिकाणी निधी उपलब्ध झाला आणि आज या ठिकाणी प्रत्यक्ष रूपात त्याचा शुभारंभ खासदार तटकरे साहेब सोलापूर दौऱ्यावर आल्यानंतर त्याचा शुभारंभ झाला होता आणि आज स्लॅबच्या कामाचं भूमिपूजन नारळ वढून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि लवकरच या ठिकाणी गवळी समाजासाठी उत्कृष्ट असं चांगल्या पद्धतीचं सांस्कृतिक भवन या ठिकाणी उपलब्ध होणार आहे आणि या सांस्कृतिक भवनाच्या माध्यमातून समाजातील जे गोरगरजू आहेत त्या सर्वांना या भवनाचा उपयोग सामाजिक उपक्रम करण्यासाठी, विविध कार्यक्रम त्या ठिकाणी घेण्यासाठी होणार आहे. आणि मी मनस्वी अजितदादांचा आणि तटकरे साहेबांचा सोलापूरचा त्यांचा एक कार्यकर्ता म्हणून मनस्वी आभार व्यक्त करतो. आणि गवळी समाजाने या ठिकाणी मोठ्या <clears throat> जनसमुदायाने या ठिकाणी उपस्थिती दाखवलं, त्याबद्दल देखील गवळी समाजाचा देखील मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज मोदी व गवळी समाजाला सांस्कृतिक भवनसाठी माननीय किसन भाऊ जाधव यांच्या अथक प्रयत्नातून 50 लाखाचा निधी जो उपलब्ध करून दिला, त्याबद्दल समस्त मोदी विभाग गवळी समाजातर्फे ते शतशः आभार. आज इथं नुसतं भूमिपूजनच नाही तर पायाभरणी होऊन देखील त्याच्या आज पहिल्या स्लॅबचं, पहिल्या मजल्याच्या स्लॅबचं इथं सुरुवात झालेली आहे. आणि भाऊंचं हे कर्तृत्व आहे की त्यांनी केवळ भूमिपूजनावर थांबत नाही तर ते पूर्णत्वास नेल्याशिवाय ते थांबत नाहीत. ही त्यांची कीर्ती आहे. म्हणून त्यांचा मोदी विभाग गवळी समाजातर्फे शतशः धन्यवाद.